पंढरपूर शहरातील दाळेगल्ली येथील कर्तव्यदक्ष नगरसेवक लखन मधुकर चौगुले व मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं हनुमान जयंतीनिमित्त पंढरपूर शहरातून जंगी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भव्य आकर्षक ठरलेले म्हणजे हत्तीवर स्वार असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा मानवी प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधून घेण्यात आले. तसेच या मिरवणुकीत पारंपरिक वाद्य वाजवत जुन्या पिढींचाही लेझिमच्या ठेक्यावर अलिप्त होत असलेली परंपरा आजही नगरसेवक लखन चौगुले यांनी जपली गेली. हलगीच्या ठेक्यावर खुद्द नगरसेवक लखन चौगुलेसह मित्रपरिवार मिरवणुकीत हनुमानाचा जयघोष करीत होता. जय श्रीरामाचा देखील जयघोष करण्यात आला. यावर्षी नगरसेवक लखन चौगुले यांनी दाळेगल्ली येथे असलेल्या हनुमान म्हणजेच बजरंगबलीची जुन्या मंदिराच्या आवारातच भव्य असे नवीन मंदिरासह सभामंडप उभारला गेला. यानिमित्त विधिवत पूजा करून मंदिरात हनुमान बजरंगबलीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तर परिसरातील महिलांनीही जुन्या रूढी परंपरा जपत महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. यानंतर ज्या ठिकाणी म्हणजे ज्या मंदिरात हनुमानाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली त्यावेळी चमत्कार झाला. ते चमत्कार म्हणजे साक्षात हनुमानाचे प्रतिरूप असलेले वानर हा चक्क त्या ठिकाणी असलेल्या शेकडो नागरिकांच्या गर्दीत जात मंदिरात ठेवण्यात आलेल्या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कारणानं संपूर्ण पंढरपूर शहरात एकच चर्चा होत असताना दिसून आली. ते म्हणजे बजरंगबलीच्या प्राणप्रतिष्ठेवेळी वानर उपस्थित राहिला गेला. यामुळे लखन चौगुले यांच्या पाठीशी चक्क हनुमान बजरंगबलीचा आशीर्वाद असल्याचं बोललं गेलं. या नवीन बांधण्यात आलेल्या मंदिराचा व प्राणप्रतिष्ठेवेळी पंढरपूर शहराचे माजी नगरसेवक साहेबू चौगुले, अनिल चौगुले, अंबादास धोत्रे, जंबू चौगुले, सुरेश चौगुले, दिलीप चौगुले, संजू चौगुले, रमेश चौगुले, केराबा चौगुले, मोहन चौगुले, शिवाजी चौगुले, शंकर चौगुले, दीपक चौगुले, राजू धोत्रे, अण्णा धोत्रे, अण्णा चौगुले, सुभाष चौगुले, राजू चौगुले, पिंटू धोत्रे, दिनेश चव्हाण, विजय चौगुले, रामा चौगुले, महादेव धोत्रे, दत्ता धोत्रे, सागर चौगुले, किरण वांगेकर, विश्वनाथ कावळे, भारत चौगुले, उमेश शिंदे, राजेंद्र पावले सर, मधुकर भणगे, चंद्रकांत तोडकरी, महेंद्र चव्हाण, तात्या मामा, सचिन देवकर, शंभू काळे, गोट्या चौगुले, रणजित चौगुले, अक्षय चौगुले, रमेश पावले, अभिषेक धोत्रे, राम चौगुले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.